ठोकशाही न्यूज महाराष्ट्रभर प्रतिनिधींची गरज. नमस्कार, ठोकशाही न्यूज हे नागरिकांचे हक्क, न्याय, माहिती व पारदर्शकता यासाठी सदैव वचनबद्ध असलेले माध्यम आहे. आपल्या समाजातील सत्य आवाज लोकांपर्यंत पोहोचवणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे आणि नागरिकांची सेवा करणे हेच आमचे ध्येय. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका, जिल्हा व शहरासाठी क्षेत्रीय प्रतिनिधी, वार्ताहर हवे आहेत. पात्रता: समाजकार्य, पत्रकारिता किंवा जनसंपर्कात आवड, सत्य व निष्पक्ष पत्रकारितेची इच्छाशक्ती, स्थानिक बातम्या, सामाजिक प्रश्न, जनहिताचे विषय मांडण्याची तयारी आमचे विश्वास. पत्रकारिता ही फक्त नोकरी नाही, ती नागरिकांची सेवा आणि लोकशाहीचे संरक्षण आहे आणि म्हणूनच ठोकशाही न्यूज प्रत्येक प्रामाणिकाला योग्य मंच देत आहे. अधिक माहितीसाठी संपर्क: मुख्य संपादक शफीक मणियार, मोबाईल क्रमांक 8010439820. वृत्त संपादक चंद्रकांत जगधने, मोबाईल क्रमांक 9356489822. इच्छुकांनी आपले नाव, पत्ता, जिल्हा, तालुका व संपर्क क्रमांक व्हॉट्सॲपद्वारे पाठवावा. सत्य, न्याय व जनतेचा आवाज बनेल ठोकशाही न्यूज.